सरकीच्या दरवाढीचा परिणाम कापसाच्या दरात झालेला आहे. कापसाच्या दरात तीनशे रुपयांनी वाढ झालेली आहे. गाठीचा दर पाच हजार एकशे पन्नास रुपयांवर वाढल्याने सरकीच्या दरात क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांनी दरवाढ झालेली आहे. त्यामुळे कापसाचेही दर सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार पाचशे रुपयांवर पोहोचले आहेत. सध्या पंधरा ते वीस टक्के शेतकऱ्यांनी दरवाढीच्या प्रतीक्षेत कापसाची साठवणूक केलेली आहे. सी सी आयद्वारा कापसाची खरेदी चोवीस मार्चपासून बंद करण्यात आली. ग्रेड कमी केल्याने सी सी आयचे दर हमीभावापेक्षा सात हजार चारशे एकवीस रुपये होते. यामध्ये सरकीचे दर पूर्वी तीन हजार तीनशे रुपये क्विंटल होते, ते सव्वीस मार्चला तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत पोहोचले आहेत. उन्हाळ्यात सरकीच्या दरात काही प्रमाणात वाढ दरवर्षी होते. सोबत आंतरराष्ट्रीय घडामोडीचाही बाजारात कापसाची काही प्रमाणात दरवाढ झाली असली तरी पुन्हा दरवाढ होईल किंवा हेच दर कायम राहतील याची शाश्वती नसल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. गतवर्षी सरासरीपेक्षा जास्त पावसाने कपाशीचे मोठे नुकसान झाले. सरकीच्या दरात वाढ झालेली असली तरी रुईच्या दरात अद्याप वाढ झालेली नाही. सद्यस्थितीत रुईचे दर पासष्ट सेंट पर पाऊंड आहे, तर गठांचे दर एकशे सत्तर रुपये किलो म्हणजेच पाच हजार एकशे सत्तर रुपये म्हणजेच पाच हजार एकशे सत्तर रुपयांवर आहे. रुपयाच्या तुलनेत डॉलरची दरवाढ, चीनच्या गारमेंट उत्पादनावर अमेरिकेने वाढवलेला टेरिफ यासह अन्य बाबींमुळे देशांतर्गत कापसाचे दर टिकून असल्याचे व्यापारी सूत्रांनी सांगितले.